City News, वसा जनसेवेचा.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेतर्फे जिल्हाध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांच्या नेतृत्वामध्ये आज माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस व ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार गोरे यांना उपविभागीय अधिकारी मेहकर यांच्या मार्फत निवेदन सादर करण्यात आले. पंचायत समिती सेनगाव, जिल्हा हिंगोली येथील अधिकाऱ्यांनी संघटनेच्या कार्यकर्त्यांवर दाखल केलेला गुन्हा पूर्णपणे खोटा, निराधार व पद दुरुपयोगातून उभारलेला असल्याचा गंभीर आरोप संघटनेने केला आहे. घडलेली घटना. संघटनेचे आरोप. दिनांक 26/11/2025 रोजी संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष गजानन कावरखे व सहकारी विजय वानखेडे आणि प्रवीण मते यांनी पंचायत समिती सेनगाव येथे भेट दिली असता पुढील अनियमितता आढळून आल्या. संविधान दिन साजरा करण्याचा कोणताही अधिकृत कार्यक्रम आयोजित केला नव्हता. 26/11च्या दहशतवादी हल्ल्यातील शहीद पोलीस बांधवांना श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम करण्यात आला नव्हता. दुपारी 1 वाजेपर्यंत गट विकास अधिकारी श्री कांबळे यांच्यासह अनेक अधिकारी कार्यालयात अनुपस्थित होते. ही वास्तुस्थिती नागरिकांसमोर आणण्यासाठी फेसबुक लाईव्ह करण्यात आले. फेसबुक लाईव्हचा आकस. खोटा गुन्हा. संघटनेचे म्हणणे आहे की सत्य जनतेसमोर आणल्याचा आकस धरून गट विकास अधिकारी श्री कांबळे यांनी पदाचा दुरुपयोग केला. स्वतः कार्यालयात नसतानाही खोटी तक्रार नोंदवली. पोलिसांनी सत्य तपास न करता कलम 353 व ॲट्रॉसिटी अंतर्गत गंभीर गुन्हा दाखल केला. ही कारवाई संपूर्णतः प्रक्रिया नियमांच्या रिटेक. ही कारवाई संपूर्णतः प्रक्रिया नियमांच्या विरुद्ध असल्याचे संघटना सांगते. राज्यात तीव्र असंतोष. शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय रविकांत तुपकर यांच्या इशाऱ्यानंतर त्यांच्या नेतृत्वात राज्यभरातील विविध जिल्ह्यात गावबंद आंदोलन निषेध, विविध जिल्ह्यांमध्ये निवेदने देऊन निषेध व गुन्हे मागे घेण्याबाबत मागणी. रिटेक. विविध जिल्ह्यांमध्ये निवेदने देऊन निषेध व गुन्हे मागे घेण्याबाबत मागणी, ग्रामस्तरीय निषेध सभा हे सुरू असून प्रशासनाच्या मनमानीविरुद्ध तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेमुळे शासनाची प्रतिमा मलिन होत असल्याचे संघटनेचे मत आहे. संघटनेच्या मागण्या. गजानन कावरखे व सहकाऱ्यांवर दाखल केलेले सर्व खोटे गुन्हे तात्काळ रद्द करण्यात यावे. पदाचा दुरुपयोग करणाऱ्या गट विकास अधिकारी कांबळे यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी. संपूर्ण प्रकरणांची उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी. अशा घटना पुन्हा घडू नयेत म्हणून प्रशासनास कडक सूचना देण्यात याव्या. संघटनेची भूमिका जिल्हाध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर टाले म्हणाले. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.